Tuljapur मंदिरातल्या सगळ्या पुजाऱ्यांची narco test करून किती जण या ड्रग्जचे सप्लायर आहेत, ऍडिक्ट आहेत आणि कुठून येतं हे ड्रग्ज, या सगळ्यांचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. अजूनही एकदाही राज्याचे मुख्यमंत्री बोलले नाहीत, उपमुख्यमंत्री दोन दोन आहेत हो. एका तर उपमुख्यमंत्र्यांचं थेट नातेसंबंध आहेत त्या धाराशिव जिल्ह्याशी, चकार शब्द कुणाच्या तोंडातून आलेला नाही. आता कुठं गेलं सो कॉल्ड हिंदुत्ववादी म्हणून चर्चा करणारे? आता इथं धर्म अडचणीत आला नाही का? इथं हिंदू खतरे में आलाय, त्याच्यावर चकार शब्द कोण काढायला तयार नाही. हा काय प्रकार आहे? सगळ्या पुजाऱ्यांची narco test झाली पाहिजे, एखाद्या एकालाही सुट्टी देऊ नका, कारण सगळे दोषी असल्याशिवाय, सगळे कनेक्टेड असल्याशिवाय, सगळ्या राजकीय पक्षांचे लागेबंदी असल्याशिवाय ही गोष्ट घडणार नाही, होणार नाही. आई तुळजाभवानीला वंदन करून प्रत्येक जण आपल्या आयुष्याची चांगली सुरुवात करतो, व्यवसायाची सुरुवात करतो. आई तुळजाभवानीला नतमस्तक झाल्याशिवाय महाराष्ट्रातल्या बहुत जनांचं कुठलेही चांगलं काम सुरू होत नाही. आणि त्याच आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आणि परिसरात असणारे पुजारी ड्रग्ज रॅकेट चालवतात. 11 पुजारी ड्रग्ज रॅकेटमध्ये त्यांची नावं पुढे आली. तुळजापूरमध्ये एकूण 34 लोक ड्रग्ज रॅकेटचे आरोपी म्हणून त्यांची नोंद आहे. हा काय प्रकार आहे? आई तुळजाभवानी यांना म्हणजे सद्बुद्धी कशी देईल ही जर लोकांच्या जीवनाशी खेळत असतील तर? तुळजाभवानी देवस्थानचे अध्यक्ष कोण आहेत? जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली Tuljapur मंदिरामध्ये जर ड्रग्ज रॅकेट चालत असेल आणि ते सगळे पुजारी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, याच्यापेक्षा दुसरी दुर्दैवी महाराष्ट्रामध्ये खळबळजनक घटना असू शकत नाही. खरं तर राज्य सरकारने उच्चस्तरीय चौकशी ह्या सगळ्या प्रकरणाची झाली पाहिजे. मंदिरात ड्रग्ज, पुजारी सहभागी आणि भक्त नशेडी जर होणार असेल याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव कुठलं नसेल. आणि याच प्रमुख विषयावर चर्चा करणार आहे. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भवानी. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धाराशिवकरांनो, तुळजापूरकरांनो, मराठवाड्यातल्या प्रत्येक नतमस्तक होणाऱ्या भक्तांनो, महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेनो, हा विषय इतका गंभीर आहे. आणि मला Tuljapur मधल्या पुजाऱ्यांकडून जे भोपे म्हणून ओळखले जातात आणि खास करून सगळ्या बहुजन समाजातली ही मंडळी आहे आणि आई तुळजाभवानीच्या मंदिरात, देवाऱ्यात आसपास ही सगळी भक्तांची सेवा करणारी, आई तुळजाभवानीची सेवा करणारी भक्तांमधली आणि आई तुळजाभवानीचं दर्शन घडवून देणारी ही मंडळी ड्रग्जचं सेवन करत असेल, ड्रग पुरवठा करत असेल, ड्रग्ज रॅकेट चालवत असतील तर या महाराष्ट्रात कोण सुरक्षित आहे हे आता सरकारने सांगणं गरजेचं आहे. इतकी भयानक परिस्थिती आहे. या विषयावर मित्रांनो मी चर्चा करणार. कधी तुळजापूरला आपण गेलो, कधी आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक व्हायचं म्हटलं तर नोंदणी करा, सगळ्या त्यांचे नियम अटी पूर्ण करा. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसले प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आई तुळजा भवानीचं दर्शन घ्यायचंय म्हणून तुळजापूरला जाणारी गावखेड्यातली शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य कुटुंबातली मंडळी तिथं जाते. तिथला पुजारी, तिथला भोपे तो तुमच्या अन्नात, तुमच्या कशातून तुम्हाला ड्रग्ज देत असेल माहित नाही. आणि हे मी नाही म्हणत, तुळजापूर पोलीस, धाराशिव जिल्हा पोलीस यांच्या सगळ्यांच्या त्या नावाची यादी आता समोर आलेली आहे. याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट काय असू शकते? यासाठी केला होता का अट्टहास? कुठलाही नेता, कुठलाही कार्यकर्ता ज्यावेळेस तुळजापूरला जातो, तिथं भवानीचं दर्शन घेतो किंवा कुठल्याही एक त्याच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये एखाद्या भाषणाची सुरुवात करतो आई तुळजा भवानीला वंदन करून, आणि त्याच आई तुळजा भवानीच्या इथं ते पुजारी जर ड्रग्ज हे करत असतील, राजकीय पक्षाचे नेते सुद्धा जर याच्यात दोषी असतील, खरं तर सगळ्यांवर नुसते गुन्हे दाखल करून चालणार नाही.
ह्यांच्यावर यांनी किती माणसं मारली असतील आणि किती माणसं ड्रग्स ॲडिक्ट करून टाकले असतील, कशा पद्धतीनं रॅकेट चालवत असतील, या सगळ्याचा भांडाफोड झाला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांचे हे लक्षात आलं नाही का? तुळजापूरच्या तहसीलदारांचे लक्षात आलं नाही का? कारण प्रशासनाच्या ताब्यात आहे हे मंदिर. या पुजाऱ्यांवर पुजारी मंडळाचे जे कोणी अध्यक्ष आहेत, ती बॉडी आहे, ती काय गोठे खेळती का? का सगळ्यांचे मिली भगत आहे? पुजारी मंडळाच्या अध्यक्षापासून सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. इतकी भयानक ही घटना आहे. खर तर Tuljapur मंदिरातल्या सगळ्या पुजाऱ्यांची narco test करून किती जण या ड्रग्सचे सप्लायर आहेत, ॲडिक्ट आहेत आणि कुठून येतं हे ड्रग्ज, या सगळ्यांचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून ह्यांची narco test झाली पाहिजे. ही साधी गोष्ट नाही, याच्यावर कोणाची बोलण्याची हिंमत नाही. अजूनही एकदाही राज्याचे मुख्यमंत्री बोलले नाहीत, उपमुख्यमंत्री दोन दोन आहेत हो. एका तर उपमुख्यमंत्र्यांचं थेट नातेसंबंध आहेत त्या धाराशिव जिल्ह्याशी. चकार शब्द कुणाच्या तोंडातून आलेला नाही. आता कुठं गेलं सो कॉल्ड हिंदुत्ववादी म्हणून चर्चा करणारे? आता इथं धर्म अडचणीत आला नाही का? इथं हिंदू खतरे में आलाय, त्याच्यावर चकार शब्द कोण काढायला तयार नाही. हा काय प्रकार आहे? सगळ्या पुजाऱ्यांची narco test झाली पाहिजे. एकालाही सुट्टी देऊ नका, कारण सगळे दोषी असल्याशिवाय, सगळे कनेक्टेड असल्याशिवाय, सगळ्या राजकीय पक्षांचे लागेबंदी असल्याशिवाय ही गोष्ट घडणार नाही, होणार नाही. कारण हे आज Tuljapur गहाण करतायत किंवा नासवतायत, हीच लोक उद्या धाराशिव जिल्हा सुद्धा गहाण करतील, मराठवाडा गहाण करतील. हीच माणसं हिंमत वाढेल, महाराष्ट्र असाच गहाण करतील. यांच्यात हिंमत येते कुठून? हे सगळे अटक झाले असतील नसतील, सगळ्यांची यादी महाराष्ट्रासमोर प्रसिद्ध झाली पाहिजे. कुठल्याही मंदिरात जा, नेता अगोदर ह्या पुजारी नावाच्या जमातीलाच फोन करतो आणि प्रत्येकाचं एक रॅकेट आहे, कनेक्शन आहे, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कनेक्शन आहे त्यांची. हे सगळं उद्ध्वस्त केलं पाहिजे. म्हणून सगळ्या धार्मिक स्थळाचं राष्ट्रीयकरण करून सरकारनं हे ताब्यात यासाठीच घ्या म्हणतो. आणि इथं सुद्धा असाच प्रकार चालत असेल, याच्यापेक्षा काय भयानक गोष्ट असू शकते. या अगोदर सुद्धा तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिराच्या दागिन्यामध्ये सुद्धा चोरी झाली, अफरातफर झाली.
बरेच दागिने सुद्धा चोरीला गेल्याच्या बातम्या तुम्ही आम्ही पाहिल्या. हीच मंडळी करत असेल, हेच पुजारी याच्यावर डाव मारत असतील, नाकारता येत नाही. ड्रगच्या निमित्तानं सगळी चौकशी झाली पाहिजे आणि सगळ्यांवर कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई करून इथून पुढं आयुष्यामध्ये ह्यांना मंदिरात परत प्रवेश दिला नाही पाहिजे, असा काहीतरी कठोर कायदा केला पाहिजे, अन्यथा काहीही उपयोग होणार नाही. कदाचित माझी भाषा तुम्हाला आवडेल न आवडेल, रुचेल टोचेल, परंतु जे खरंय ते बोललं पाहिजे. कुणाच्याही धार्मिक भावनांना हात घालायचा अधिकार कुणाला नाही आणि जीवाशी खेळायचा अधिकार तर अजिबात नाही. कायदा सुद्धा तेच सांगतो. जागे व्हा आणि अशा नराधमांपासून सावध व्हा, हीच मनस्वी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.